महाराष्ट्र राज्याचे नवीन कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांच्या सन्मानार्थ सर्वपक्षीय मित्रमंडळाच्या वतीने भव्य नागरिक सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. हा सोहळा 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता HPT कॉलेजच्या गुरुदक्षिणा हॉल येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहकार नेते व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते श्रीराम शेट्टे होते. व्यासपीठावरती आमदार सौ देवयानी सुहास फरांदे, आमदार सौ सीमाताई महेश हिरे, माजी खासदार देविदास पिंगळे, सत्कार समिती प्रमुख संजय जायभावे, मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, ज्येष्ठ पत्रकार सुरेश भटेवार, भाजप प्रवक्ते लक्ष्मण सावाशी, भाजप शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, राष्ट्रवादी अजित पवार गट शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, मनसेचे उपाध्यक्ष सलीम मामा शेख, डॉक्टर प्रदीप पवार, उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर बडगुजर, शहर अध्यक्ष विलास शिंदे, देवानंद विरारी, शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष गजानन नाना शेलार, मपकचे माजी नगरसेवक तानाजी जायभावे, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष व माजी आमदार शिरीष कोतवाल आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरद आहेर यांनी केले, तर माजी नगरसेवक अनिल चौगुले यांनी आभार प्रदर्शन केले. सत्कार सोहळ्यात शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र देऊन नामदार माणिकराव कोकाटे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी विशेष चित्रफितीचे सादरीकरण करण्यात आले. मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत त्यांच्या कार्याचा गौरव केला. यावेळी राजकीय व सामाजिक क्षेत्रातील असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि त्यांच्या स्नेही मित्रमंडळांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. हा सन्मान सोहळा अत्यंत आनंददायी व भावनिक वातावरणात पार पडला. यावेळी नामदार माणिकराव कोकाटे यांनी आपल्या प्रतिक्रिया देत उपस्थित सर्वांचे आभार मानले. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
त्यांच्या विरोधक म्हणूनही मी काम केलेलं आहे, परंतु ते आता अशा एका पोझिशनवर पोहोचलेले आहेत की जेणेकरून सर्वांनाच सिन्नरकरांना आनंद झालेला आहे की आपल्या तालुक्यातील एक व्यक्ती आज महाराष्ट्र राज्याची कॅबिनेट मंत्री झालेली आहे आणि हा आमच्या दृष्टीने सिन्नर तालुक्याला हा पहिल्यांदाच मान मिळाला आहे आणि म्हणून मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांच्या हातून शेतकऱ्यांची आणि सर्व समाज बांधवांची सेवा घडत राहील ही अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.